मित्रांनो, लग्न करताय, थोडं सावधान. आजचा व्हिडिओ हा पूर्ण बघूनच जावा. लग्न म्हणजे आपल्या आयुष्यातला एक दुर्मिळ क्षण. वयाच्या पंचवीसव्या वर्षानंतर वयात आलेला तरुण आणि गुडघ्याला बाशिंग बांधून असलेला हा तरुण आपलं लग्न कधी होईल याची वाट सुद्धा बघत असतो. परंतु आत्ता सध्या लग्न जुळवणाऱ्या संस्था, उलाढाल करणाऱ्या आणि जास्तीच्या जास्त पैसे घेऊन लग्न जमवणाऱ्या या संस्था, यापैकी या संस्था डुप्लिकेट तर नाहीत ना, किंवा आपण जे लग्न करतोय हे लग्न इथल्या समाजाबरोबर समाजाच्या त्या लोकांच्या समोर जे काय आपलं लग्न होतं हे लग्न जर मान्यता प्राप्त जर का नसेल तर त्या लग्नाला काहीही उपयोग नसतो. इथे हे आपल्याला माहिती सुद्धा आहे. परंतु असंच याच लग्नामध्ये कितीतरी फसवणुकीचे प्रकार आणि एखाद्या कुटुंबाची झालेली बदनामी ही आपल्याला सर्रासपणे इथल्या महाराष्ट्रामधील, जिल्ह्यामधील, तालुक्यामधील, गावामध्ये आपल्याला बघायला सुद्धा मिळते. परंतु असाच एक फसवणुकीचा प्रकार आणि जो झालाय तो म्हणजे अहमदनगर जिल्ह्यामधील श्रीगोंदा तालुक्यामधील मुंगूस या छोट्याशा गावामधील कुटुंबासोबत. अशाच इथल्या या उगले कुटुंबातील आई मंदाबाई उगले, अशोक उगले आणि त्यांचा मुलगा नितीन उगले याचं लग्न करायचं होतं म्हणून आईबाप मंदाबाई उगले आणि अशोक उगले यांनी एका संस्थेशी संपर्क सुद्धा केला. ही संस्था पोरांचं मुलींचं लग्न लावून देण्यामध्ये येथे अग्रस्थानी सुद्धा होती. नितीनसाठी त्यांनी मुलगी सुद्धा बघितली. त्या मुलीचं नाव होतं ते म्हणजे simran. परंतु या simran आणि नितीन यांच्या लग्नाची स्टोरी आणि या simranने या नितीनला कसा फसवला तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये तपासून बघू. नमस्कार, मी samirkhandagale आणि तुम्ही पाहताय vaicharicdhingana. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. श्रीगोंदा तालुक्यामधलं हे उगले कुटुंब आणि या उगले कुटुंबामधील नितीनचं लग्न करायचं म्हणून एका संस्थेने, जी संस्था लग्न जुळवण्याचं काम करते, ह्या संस्थेने simran नावाची मुलगी ही नितीनसाठी बघितली. पसंती झाल्याच्या नंतर दोघांनी एकमेकाला पसंत केल्याच्या नंतर या दोघांचं लग्न किंवा दोन्ही कुटुंबामध्ये असं ठरलं की कोर्टामध्ये लग्न करू.
कोर्टामध्ये लग्न करायचं होतं, परंतु जून दोन हजार चोवीसच्या शेवटच्या आठवड्यामध्ये यांचं लग्न कोर्टामध्ये झालं सुद्धा. कोर्टामध्ये लग्न झाल्याच्या नंतर वधू ही वराच्या घरी अर्थात simran ही नितीनच्या घरी श्रीगोंदा तालुक्यामधल्या या उगले कुटुंबाच्या घरी दोन दिवस राहिली सुद्धा. दोन दिवस राहिल्याच्या नंतर मुलीची आई आशाबाई हिने सुद्धा या मुलीला भेट देण्याचं ठरवलं. आशाबाई ही simranची आई पुन्हा या श्रीगोंदा तालुक्यामधील उगले कुटुंबाच्या घरी गेली. लग्न होऊन फक्त दोन दिवस झाले असताना आशाबाईने असं सांगितलं की simranला मी कोर्टामध्ये घेऊन जाते किंवा त्यांचं लग्न लागलं परंतु नोटरी करायची बाकी आहे आणि नोटरी करायची बाकी राहिल्याने हे लग्न अपूर्ण राहू शकतं, त्याच्यामुळे नोटरी करायला मी simranला घेऊन जाते. दोनच दिवस राहिलेले simran आणि त्याच्यानंतर उगले कुटुंबाने simranच्या आईला सांगितलं की कोर्टामध्ये जर का लग्न केलं सुद्धा परंतु कोर्टामध्ये नोटरी जर का बाकी असेल तर simran बरोबर मुलाची पण सही तिथे लागेल, त्याच्यामुळे आम्ही सुद्धा तुमच्या बरोबर कोर्टामध्ये येतो. परंतु आशाबाईने simranला घेऊन जातो, तुम्ही काही येऊ नका, मी तेथूनच तुम्हाला कॉल करते असं सांगून आई simranला तेथून घेऊन गेली. परंतु उगले कुटुंबाला आणि नितीनला थोडासा संशय आल्यामुळे त्यांनी सुद्धा त्यांचा मागोवा किंवा त्यांचा पाठलाग करण्याचं ठरवलं. simran आणि simranची आई नक्की कोठे जाते, कोर्टामध्ये जाते की दुसरं कोठे जाते, हा दाट संशय त्यांना आल्यामुळे त्यांनी सुद्धा त्यांच्या पाठीमागे जाण्याचं ठरवलं सुद्धा. कोर्टामध्ये न जाता एका ठिकाणी कारमध्ये बसून पळून जाण्याच्या तयारीत असणारी आशाबाई आणि simran यांना तेथे जाऊन लगेचच या उगले कुटुंबाने अर्थात नितीन उगले यांनी तेथे जाब विचारला. परंतु त त फ प च्या बाता उडवाउडवीच्या बाता समोर आल्याच्या नंतर पुन्हा एकदा याच उगले कुटुंबांनी यांना सोडलं सुद्धा नाही. परंतु तिथूनच त्यांनी श्रीगोंदा इथल्या असणाऱ्या पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली आणि याच कुटुंबाला किंवा इथल्या या simran पाटीलला आणि आशाबाई पाटीलला पोलिसांच्या स्वाधीन केलं. परंतु तेथे simranची कसून चौकशी करण्यात आली, ज्या संस्थेने लग्न लावलं त्यांची सुद्धा कसून चौकशी करण्यात आली. ही संस्था खरी आहे की खोटी आहे हे सुद्धा तपासण्यात आलं. परंतु त्याच्यानंतर एक धक्कादायक खुलासा या simran आणि simranच्या कुटुंबाकडून पोलिसांना समजला सुद्धा. पोलिसांचा पोलिसी खाता आणि त्यांचा इंगा या simranला आणि इथल्या या simranच्या कुटुंबियांना दाखवतात. simran आणि simranचं कुटुंब हे पूर्ण पोलिसांच्या समोर बकाबक वकायला सुद्धा लागलं. परंतु याच्यामध्येच जी धक्कादायक बाब समोर आली ती म्हणजे की simranचं लग्न जे काही नितीन उगलेशी लावलं होतं दोन दिवसासाठीच लावलं होतं, कारण आम्ही तिथून जे काही दागदागिने, पैसा अडका जे काही नितीनने दिला असेल आणि simranला केलं असेल ते पळून घेऊन आम्ही तिथून जाणार होतो. परंतु अजून सुद्धा एक बाब समोर आली की त्यांचं लग्न जे काय लावलं होतं ही संस्था सुद्धा डुप्लिकेट होती. यामध्ये याच simranच्या घरामधले काही लोक काम करत होती, याच्यामध्ये मित्रपरिवार आणि साथीदार सुद्धा होते. या साथीदारांबरोबर जास्तीचे पैसे घेऊन लाखोचे रुपये घेऊन यांचं लग्न हे ठरवलं सुद्धा होतं. त्याच्यामुळे ही धक्कादायक बाब समोर आल्याच्या नंतर पोलिसांनी अजून चौकशी सुरू केल्याच्या नंतर simran आणि simranचं कुटुंब हे पोलिसांच्या समोर अजून एक धक्कादायक बाब फुटलं सुद्धा. ती म्हणजे simranचं हे काही पहिलंच लग्न नाही, कारण असं एका वर्षामध्ये simranचं नऊ वेळा लग्न लावून देण्याचं काम तिच्या कुटुंबियांनी आणि साथीदारांनी केलं. परंतु याच्यामधून त्यांचा फायदा काय होणार की एकोणीस वर्षाची simran हिचं नऊ वेळा लग्न लावून दिलं ते सुद्धा एका वर्षामध्ये. परंतु याच्या मागचं कारण एकच होतं की फक्त पैसा कमवणे एवढंच. हा पैसा अशा मार्गाने कमवला जाऊ शकतो ही धक्कादायक बाब जरी आता आपल्या समोर जरी आली असेल तरी सुद्धा नऊ वेळा simranचं लग्न लावून या संस्थेला, डुप्लिकेट संस्थेला लाखोचे रुपये मिळणार सुद्धा होते. ज्या मुलाबरोबर लग्न लागेल त्याच्याबरोबर फक्त दोन दिवस राहायचं आणि तेथून जेवढे दाग दागिने, जेवढा पैसा अडका नवऱ्याचा असेल तेवढा घेऊन तिथून लगेचच पळ काढायचा आणि दुसऱ्या जिल्ह्यामध्ये, दुसऱ्या तालुक्यामध्ये जाऊन त्यांना येथे असा गंडा घालायचा. असा या लग्न लावणाऱ्या संस्थाचा आणि या simranच्या घरच्यांचा हा एक पोरीचा धंदा जो काय मांडला होता तो तिच्या घरच्या कुटुंबियांनीच. simran बरोबर स्वतःची आई किंवा एकोणीस वर्षाच्या मुलीबरोबर स्वतःच्या आईचा याच्यामध्ये हातभार होता किंवा simran बरोबर जे काही लग्न लावून देत होते हे लग्न खरं सुद्धा नसायचं, कारण प्रत्येकाला गंडा घालून तिथून तो तालुका जिल्हा सोडून जायचा असा त्यांचा हा निर्धार असायचा सुद्धा. परंतु एखाद्या मुलाबरोबर असं लग्न लागलंय, त्या कुटुंबाची बेइज्जती नको, समाजामध्ये नाव ठेवू नये म्हणून या अगोदर लग्न लावलेली आठ मुलं ही शांत बसली. परंतु याच उगले कुटुंबियांनी, जे श्रीगोंदाचं कुटुंब आहेत, नितीन आणि त्याच्या घरच्यांनी भांडाफोड करत महाराष्ट्राच्या समोर एक नवीन आदर्श सुद्धा ठेवला आणि या सिमरनला किंवा simran Yavatmal येथील चौरंबा गावामधली राहणारी ही मुलगी, तिचे साथीदार, तिचे आई वडील हे सिमरनला मदत करत होते आणि याच सिमरनचा हा भांडाफोड करण्यामागे आणि महाराष्ट्राच्या समोर ही नवीन धक्कादायक घटना ठेवण्यामागे या उगले कुटुंबियांचा एक नवा आदर्श येथे आपल्या समोर आला सुद्धा आहे. परंतु याच कुटुंबियांनी ही केलेली उत्कृष्ट कामगिरी, आपल्या कुटुंबियाची इज्जत याच्यामध्ये काही जाणार नाही किंवा आलेला त्यांना संशय हा समाजाच्या समोर मांडला पाहिजे किंवा आपली कोणीही बेइज्जती करणार नाही, होणार सुद्धा नाही, या दृष्टिकोनातून नितीन आणि त्याच्या आई वडिलांनी हे घेतलेलं पाऊल हे समाजाच्या समोर किती उत्कृष्ट उदाहरण आहे, आदर्श उदाहरण आहे हे आपल्याला समजून सुद्धा येत आहे. परंतु याच्यानंतर जरी आपण या महाराष्ट्राने आपल्या पोरांची लग्न करताना किंवा एखाद्या संस्थेकडून आपण जे काही आपल्या मुलाचं लग्न जुळवून घेणार आहोत, हे लग्न जास्तीचे पैसे देऊन किंवा न देता त्यांची जी काय फी असेल ती नक्कीच दिली पाहिजे. परंतु एवढे लाखोचे रुपये न देता त्याबद्दल पूर्ण चौकशी करून नक्की ही संस्था सरकारी यांना ग्रँड आहे का किंवा या संस्थेला सरकार प्राधान्य देत आहे का, त्यांच्या सर्टिफिकेटवरती असे शिक्के आहेत का, सरकार नक्की अशा संस्थेला जे काही सर्टिफिकेट देतं ते सर्टिफिकेट त्यांच्याकडे आहे का, अशा सर्व चौकशा करून पूर्णतः याची खबरदारी बाळगावी हे नक्कीच. कारण एकोणीस वर्षाच्या सिमरनने घरच्या साथीदारांना किंवा इथल्याच आई बापाला बरोबर घेऊन, साथीदारांना बरोबर घेऊन या अगोदर एक वर्षामध्ये आठ जणांना फसवलं आणि नववं हे श्रीगोंदा मधील उगले कुटुंब यांनी त्यांचा भांडाफोड केला. त्याच्यामुळे अशा गोष्टींपासून थोडं आपण सावध राहिलं सुद्धा पाहिजे. नक्की अशा कुटुंबाला किंवा अशा महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या या मुलींना किंवा अशा कुटुंबाला आपण नक्की काय म्हणू शकतो हे तुम्ही आम्हाला नक्की एक कमेंट करून सांगा. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.